दुसरे पण काढून ठेवा. जनतेच्या विद्यापीठाने आदरणीय हिरामनदादा वरखडे, माजी आमदार यांना डिलीट पदवी बहाल करून त्यांचा संपूर्ण जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने सन्मान सत्कार केलेला आहे. त्याबद्दल सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे या ठिकाणी शहीद वीर बाबूराव शेडमाके स्मारक समिती यांचे अध्यक्ष व जिल्ह्यातील या जिल्हा निर्मितीसाठी मोठा योगदान असणारे वसंतदादा कुलसंगे यांना सुद्धा मानद पदवी, मानद डिलीट पदवी देऊन त्यांचा सुद्धा सन्मान करावं असं मी त्यांची विनंती करतो. सर्वांनी जोरदार एकदा टाळ्या वाजवाव्यात आणि त्यांचा सन्मान करावं. ही जनतेच्या म्हणजे गडचिरोली.